नमस्कार, आमच्या मंडळाचं नाव आहे त्रिमुर्ती गणेश उत्सव मंडळ उरुणवाडी, उरुण दक्षिण. आज आमच्या मंडळाचा हा तेविसावं वर्ष आहे. दोन हजार तीन साली चालू झालेला हा गणेशोत्सवाचा प्रवास आज तेवीस वर्ष झाला अखंडपणे चालू आहे. मंडळाचा गणपती बसवत असताना प्रत्येक वर्षी आमचं एक संकल्पना असते की जो आम्ही डेकोरेशन करतोय ते पर्यावरणपूरक आणि पर्यावरणाला एक चांगला संदेश असावा. त्याचबरोबर यावर्षी आम्ही जे केलंय ते एक असं झाड आहे की बऱ्याच ठिकाणी आपण पाहताय की हायवेचं काम चालू असताना मोठमोठी झाडं तोडली जात आहेत. तर आमचा हा संदेश आहे की कुठलंही झाड न तोडता ते काढून दुसऱ्या ठिकाणी लावण्यात यावं आणि पर्यावरणाला सांभाळावं. त्याचबरोबर आमच्या मंडळाचे असलेले उपक्रम, घर घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा असतील, त्याचबरोबर लहान मुलांचे कार्यक्रम असतील, महिलांसाठी होम मिनिस्टर असेल, असे सामाजिक कार्यक्रम बऱ्याच चांगल्या पद्धतीने राबवले जातात. मंडळाचा प्रत्येक वर्षी महाप्रसाद वाटप असतो. त्याचबरोबर सामाजिक कार्यात जेवढे योगदान देता येईल तेवढे आम्ही योगदान देतोय. पाच जणांवरती चालू झालेला मंडळाचा प्रवास आज पासष्ट ते सत्तर कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलाय. चांगल्या पद्धतीनं मंडळाचे प्रत्येक वर्षी घोडदौड चालूच आहे आणि उत्साह आणि जोश प्रत्येक वर्षी वाढत आहे.
गणपती बाप्पा.
तेवीस वर्षाच्या प्रवासात आम्ही विविध उपक्रम राबवतो मंडळातर्फे. वर्षामध्ये आम्ही आरोग्य शिबिर असू दे, रक्तदान शिबिर असू दे किंवा झाडे लावा झाडे जगवा या पद्धतीचे उपक्रम आमच्या मंडळातर्फे आम्ही राबवतो आणि ते यशस्वीरित्या आम्ही आज आजपर्यंत गेली दहा वर्षे झालं मंडळाला आमच्या तेवीस वर्षे पूर्ण होत आहेत आज. आणि या दहा वर्षातला प्रवास आमचा हा नवनवीन उपक्रम आम्ही कसे राबवता येईल, गावासाठी जे काही पूरक आहे, गावासाठी कोणतं विकासात्मक काम आमच्या मंडळातर्फे करता येईल, मग ते राजकीय असू दे, सामाजिक असू दे, आर्थिक, जर आमच्या गावाला कुठं आता आमचं मारुतीचं मंदिर असू दे, काम अर्धवट पडलं होतं, आम्ही सर्व मंडळातील मुलांनी किंवा गावातील आमच्या सहकार्यांनी सर्वांनी पुढाकार घेऊन त्या आमच्या मारुती मंदिराला आम्ही पुनर्जीवन दिलं किंवा तसं म्हणण्यापेक्षा आम्ही जे रखडलेलं काम होतं ते आमच्या लोकवर्गणीतून आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला आणि ते आज पूर्ण झालेलं आहे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा.